बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
हर्डी येथील घनकचरा प्रकल्पाला वारंवार आग लागून परिसरात दोन किलोमीटर परिसरात धुराचं साम्राज्य निर्माण होत आहे. धुरानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. अग्निशमन विभागाचं पथक आग विझवण्यासाठी पाण्याची फवारणी करीत असतात, परंतु फवारणी करत असताना दुर्गंध धुराचा लोट तयार होऊन परिसरात पसरत असल्यानं प्रकल्पाच्या नजीक असलेल्या हर्डी सुतारवाडीतील ग्रामस्थांचा धुरात श्वास गुदमरून होत असून आरोग्याला धोका निर्माण झालाय. तसेच प्रकल्पामध्ये वारंवार आग लागत असल्यानं घनकचरा प्रकल्पाच्या दोन किलोमीटर परिसरात धुराचं साम्राज्य पसरत आहे. या धुरानं स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. या धुराच्या त्रासानं सुतारवाडीतील आणि परिसरातील ग्रामस्थ पुरते हैराण झाले. घनकचऱ्यामधील आग विझवण्यासाठी राजापूर नगर परिषदेचे अग्निशमक दलाचे एक पथक टँकरनं पाण्याची फवारणी आग लागल्याच्या कचऱ्यावर करतात, अशी माहिती परिसरातील ग्रामस्थांनी दिली आहे. मात्र आग भडकून धुराचा लोट निघत असून धुराची दुर्गंधी परिसरात पसरत असल्याचंही स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलंय. त्यामुळे नगर परिषदेकडे घनकचरा प्रकल्प हटवण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. प्रकल्प हटावसाठी उपोषण, मोर्चे, धरणे आंदोलन, ठिय्या आंदोलन यापूर्वी स्थानिक ग्रामस्थांनी केली असल्याचीही माहिती स्थानिकांनी दिली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.